नमस्कार, All UPDATE MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. महत्त्वाचं म्हणजे महिलांना पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे आणि महिलांना आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. महत्त्वाचं, आजपासून पैसे वाटप सुरू केलेलं आहे. शासनानं जे आहे त्यासाठी वेगळ्या निधीची तरतूद करण्यास सुरुवात केलेली आहे आणि वेगळा निधी देऊन तुम्हाला हा हप्ता पंधराशे रुपयांचा तुमच्या अकाउंटला क्रेडिट करण्यासाठी लवकरच तयारी सुरू केलेली आहे. संक्रांत तर जवळ आलेली आहे, परंतु तुम्हाला पैसे अजूनपर्यंत आलेले नाहीत. कशामुळे आलेले नाहीत, कोणत्या महिलांना येणार आहेत, कोणत्या महिला राहणार आहेत, राहिलेल्या पैशांचं काय, सर्व महत्त्वाच्या अपडेट आपल्याकडे आलेले आहेत आणि आपण याच व्हिडिओमध्ये सर्व अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्या मनातील शंकांचं निरसन हे आपण पूर्ण करणार आहोत. तुमच्या मनातील शंका काढून टाकणार आहोत. तुम्हाला पैसे नक्की कधी येणार आहेत आणि कधीपासून तुम्हाला हे पैसे, कोणत्या जिल्ह्यात कधी पैसे, पंधरा जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे. पंधरा जिल्ह्यांची नावं जाहीर झालेली आहेत. या जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात पैसे अशी घोषणासुद्धा होणार आहे आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातसुद्धा तुम्हाला लवकरच आपण डिटेलमध्ये माहिती देणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील महिलांना कधी पैसे आणि कधीपासून तुमच्या अकाउंटला हे पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासून तर पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे, कारण संक्रांत येऊन बसलेली आहे दोन दिवसावर, त्यामुळे तुम्हाला लगेच पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. आणि संक्रांतीचं गिफ्ट जे पंधराशे रुपयांचं आहे, सातव्या हप्त्याचं वाटप संक्रांतीमुळे तुम्हाला लवकरच आजपासून चालू केलेलं आहे. काळजी करू नका, एकही महिला यापासून वंचित राहणार नाही. परंतु काही महिला मात्र यातून वगळली जाण्याची शक्यता आहे. कशामुळे वगळल्या जाणार आहेत आणि काय कारणे असणार आहेत त्यांचीसुद्धा आपण ती सर्व डिटेल माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला खरंच एकवीसशे रुपये कधी होणार आहेत? एकवीसशे रुपये तुम्हाला होणार आहेत, परंतु ते कधी होणार आहेत ही सुद्धा माहिती आपण लगेच जाणून घेऊयात. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एवढ्या गोष्टी का करायच्या, तर All UPDATE MARATHIने तुमच्यासाठी एक हजार रुपये किंवा पैठणी साडीचं लकी विनर गिफ्ट ठेवलेलं आहे, ते तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही एवढ्या गोष्टी केल्यानंतरच ते तुम्हाला भेटणार. त्यासाठी अटी आहेत आपल्या, आपण सांगितल्या आता त्याप्रमाणे सर्व अटींची पात्रता करा आणि मिळवा एक हजार रुपये किंवा पैठणी साडीचं गिफ्ट. चला तर जाणून घेऊयात तुम्हाला एकवीसशे रुपये नक्की कधीपासून यायला चालू होणार आहेत. एकवीसशे रुपयांचं जे गिफ्ट शासनानं जाहीर करणार आहेत ते तुम्हाला कधीपासून क्रेडिट होणार आहे. मार्चचा जो अर्थसंकल्प सादर होणार आहे त्यामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपयांची घोषणा ही केली जाणार आहे. तोपर्यंत तुम्हाला पंधराशे रुपयांचे हप्ते हे रेग्युलर पडत राहणार आहेत, काळजी करण्याची गरज नाही. सातव्या हप्त्याचं वाटप तर अखेर चालू केलेलं आहे. सातव्या हप्त्याची तुमची चिंता मिटलेली आहे, परंतु काही महिलांचे सहाव्या हप्त्याचे सुद्धा पैसे राहिलेत, त्यांना ते नक्की येणार का? महिलांना राहिलेल्या पैशाचं काय? सर्व पैसे महिलांना येणार का? ही एक काळजी महिलांच्या मनात आहे. महिलांना राहिलेले पैसे येणार, परंतु कोणत्या महिलांना, ज्यांना एकही रुपया अजूनपर्यंतही आलेला नाही त्यांचं काय?
आणि ज्यांना साडेसात हजार रुपये आले तिथून पुढे एकही रुपया आला नाही त्यांचं काय? ज्या महिलांना बाकीचे पैसे इथून मागचे आले परंतु सहावा हप्ता आलेला नाही त्यांचं काय? आणि सातव्या हप्त्याचं वाटप नक्की कोणाला भेटणार? या गोष्टींची चिंता तुम्हाला लागलेली असेलच, कारण अशा काही महिला आहेत की त्यांना एकही रुपया अजूनपर्यंत सुद्धा आलेला नाही. त्यांना संपूर्ण पैसे येणार का? तर ते पैसे येणार, परंतु त्यासाठी तुमचं सर्व क्लिअर असणं गरजेचं आहे. ते जर तुमचं क्लिअर असेल, सर्व क्लिअर असेल आणि तुमचा काहीही फॉल्ट नसेल, तुमच्या वे वेबसाईटवरती तुम्ही अर्ज केला त्यामध्ये तुमची त्रुटी जर नसेल आणि तुमचं क्लिअर असेल तर मात्र तुम्हाला पहिले साडेसात महिलांना पडलेले होते ते सुद्धा प्लस सहावा हप्ता पंधराशे रुपये आणि सातवा हप्ता पंधराशे रुपये असे टोटल तुम्हाला दहा हजार पाचशे रुपये पडणार. परंतु यासाठी तुमचं सर्व क्लिअर असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या बँक अकाउंट, आधार सीडिंग सर्व क्लिअर करून घ्या. तुम्हाला हे पैसे टाकण्यापासून कोणीही वंचित ठेवणार नाही आहे, कारण शासन देणार आहे, घेणार नाही आहे. तुम्हाला शंभर टक्के पंधराशे रुपयांचा हप्ता तर जमा होणारच आहे. काही महिलांना असं सुद्धा होत आहे ज्यांना बाकीचे पैसे आले होते परंतु त्यांना सहावा हप्ता आलेला नाही. काही महिला अशा आहेत की काही महिलांना फक्त सहाव्याच हप्त्याचे पैसे पडलेले आहेत, त्यांना मागील एकही रुपया आलेला नाही. अशासुद्धा काही महिला आहेत, त्यांना मागील पैसे येणार का? तर त्यांनासुद्धा मागील पैसे पडणार आहेत, काळजी करू नका. डी बी टीला लिमिट असल्यामुळे तुमचे हे पैसे राहिलेले आहेत, तुम्हाला पैसे पडणार आहेत, काळजी करण्याची गरज नाही आहे. अन्नपूर्णा योजनेचं काय झालं? अन्नपूर्णा योजनेचे पैसे नक्की कोणाला पडत आहेत आणि कोणाला पडणार आहेत आणि कोणत्या महिला यापासून वंचित राहणार आहेत ही सुद्धा माहिती लगेच जाणून घेऊयात. अन्नपूर्णा योजनेसाठी तुम्ही उज्ज्वला गॅसचे कनेक्शन महिलांच्या नावे असायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला महिलेच्या नावावरती उज्ज्वलाचं जर गॅसचं कनेक्शन असेल आणि तरी पण तुम्हाला सबसिडी पडत नसेल तर मात्र काहीतरी अडचण आहे असं शंभर टक्के, कारण तुम्हाला के वाय सी करणं जरुरी आहे. तुम्हाला जर के वाय सी केलीच नाही तर मात्र सबसिडी पडत नाही आहे. त्यामुळे तुमची के वाय सी करणं जरुरी आहे. के वाय सी करून घ्या. गॅस एजन्सीमध्ये जायचं, तिथे तुमचे डॉक्युमेंट द्यायचे आणि त्यानंतर तुमची के वाय सी करून घ्यायची. के वाय सी करून घ्या, तुम्हाला हे पंचवीसशे रुपयांचं वाटप कोणीही रोखू शकत नाही, कारण त्यासाठी तुम्हाला लाडकी बहीणवाणी नियम नाही आहेत. त्यासाठी फक्त उज्ज्वला गॅसचे कनेक्शन असले तर मात्र तुम्हाला हे तीन गॅस मोफत एक वर्षात भेटत आहेत. त्यासाठी काळजी करू नका, सर्वांना हे पैसे पडतील. परंतु गॅस जिथे तुमची एजन्सी आहे तिथे तुम्ही गॅस बुक करून भरत जा, बुक करून टाकी घेत जा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या अकाउंटला हे पैसे पडत असतात. जर गॅस तुम्ही बुक केला नाही आणि आली अशी टाकी विकत घेतली तर मात्र तुम्हाला एकही रुपया यातून येणार नाही आहे. ही एक काळजी घेण्याची गरज आहे, कारण बऱ्याच महिला, बरेच म्हणजे कुटुंब गॅस बुक न करता हे गॅस टाकी घेत असतात आणि त्यानंतर ते म्हणतात की आम्हाला सबसिडी पडत नाही आहे. गॅस बुक जर नाही केला तर तुम्हाला सबसिडी पडणार नाही आणि गॅस बुक करून के वाय सी करून घ्या, तुमची सबसिडी तीन गॅसची शंभर टक्के तुम्हाला पंचवीसशे रुपयांचे क्रेडिट हे होऊन जाईल. इथून मागच्यासुद्धा सबसिडी पडतील, परंतु त्यासाठी तुम्हाला के वाय सी जरुरी आहे. के वाय सी करून घ्या, तुम्हाला पैसे पडण्यापासून कोणीही रोखणार नाही आहे. आजपासून पैशांची सुरुवात झालेली आहे. पैसे पडण्यास सातव्या हप्त्याचं वाटप सुरू झालेलं आहे. एकही महिला यापासून वंचित राहणार नाही आहे. सातव्या हप्त्याचे पंधराशे रुपये हे तुमच्या अकाउंटला क्रेडिट व्हायला सुरू केलेले आहेत, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. सर्व महिलांना हे पैसे येत राहणार आहेत. आणि पंधरा जिल्ह्यात कोणत्या वाटप होणार आहेत, सुरुवातीचा टप्पा जो आहे, पहिल्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यांना पैसे आणि कोणत्या महिला वगळल्या जाणार, ज्या इतर योजनेचा लाभ घेत असतील त्या मात्र यातून वगळल्या जाण्याची शक्यता आहे. ज्यांचं अडीच लाखाच्या वरती उत्पन्न गेलेलं आहे, ज्यांच्याकडे एक चारचाकी गाडी आहे आणि ज्यांच्या पाच एकरचा क्षेत्र जास्त आहे, अशा महिला वगळल्या जाण्याची शक्यता आहे. ती सर्व त्यांची चाचपणी चालू आहे शासनाची त्या विभागाकडून, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तुमचं जर उत्पन्न अडीच लाखाच्या आत असेल तर चिंता करण्याची गरज नाही. परंतु आजपासून जे वाटप चालू झालं आहे ते नक्की कोणत्या महिलांना येणार, आज पहिल्या टप्प्यात कोणत्या महिलांना पैसे पडणार आहेत जाणून घेऊयात आपण लगेच. मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात तर पैसे येणारच आहेत, परंतु सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि जालना या जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात पैसे वाटप सुरू झालेलं आहे. मकर संक्रांतीनिमित्त जे गिफ्ट शासनानं जाहीर केले पंधराशे रुपयांचं अकाउंटला तुम्हाला क्रेडिट होणार आहेत, ते मात्र आजपासून सुरू झालेत. पंधरा जिल्ह्यांची यादी आपण आता दिली, या सर्व जिल्ह्यांमध्ये आजपासून वाटप चालू होणार आहे आणि पंधराशे रुपये क्रेडिट व्हायला चालू झालेले आहेत. काळजी करण्याची गरज नाही आहे. एकही महिला या जिल्ह्यातील आता वगळली जाणार नाही आहे. सर्व महिलांना हे पैसे आज पडणार आहेत. ज्या महिलांचे पैसे राहिलेले आहेत त्यांना ते पण आणि सातवा हप्ता पण असे एकत्र सर्व पैसे हे टाकण्याचं धोरण शासनाने आखलेलं आहे. त्यामुळे सर्व महिलांना आनंदाची बातमी अशी आहे की राहिलेले तुमचे सर्व पैसे येणार आहेत. काळजी करू नका, सर्व तुमचे पैसे येणार आहेत. एकही एकही महिला यातून वगळली जाणार नाही आहे. अजून एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, फक्त एक फॉर्म भरा, फ्रीमध्ये तुम्हाला स्प्रे पंप भेटणार आहे. त्यासाठी फक्त अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर लगेच तुम्हाला एक पंप दिला जाणार आहे. चांगल्या क्वालिटी दर्जेदार स्वरूपाचा हा पंप असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा ही शंभर टक्के विनंती आहे. सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. यासाठी डी बी टी मा डी बी टीच्या माध्यमातून तुम्हाला हा अर्ज करता येणार आहे. आणि शेवटचं म्हणजे आपल्या सर्व सबस्क्रायबर मित्रांना किंवा बहिणींना आनंदाचा आणि मोठं गिफ्ट आपल्या चॅनलतर्फे आपण देत आहोत. ते म्हणजे सबस्क्राईब करा, एक सबस्क्राईब करा आणि मिळवा एक हजार रुपये किंवा पैठणी साडी तुम्हाला हे आपण देणार आहोत चौदा तारखेला. त्यामध्ये घोषणा केली जाणार आहे. ज्या महिलेच्या नावाची घोषणा होईल त्यांनी त्याच दिवशी आपल्याला कमेंटच्या माध्यमातून पत्ता, ॲड्रेस किंवा तुम्हाला कोणत्या स्वरूपात पैसे पाहिजेत किंवा पैठणी साडी पाहिजे हे आपल्याला कळवायचं आहे. त्यानंतर मात्र तुम्हाला आपण ते गिफ्ट पाठवणार पाठवणार आहोत. काळजी करू नका, सर्व महिलांना यामध्ये लकी विनर बनण्याचा चान्स आहे. सर्वांनी यामध्ये कमेंट करायचे आहे आणि सर्वांनी हे गिफ्ट मिळवायचं आहे. धन्यवाद.